श्री शंकरलिंग बणगार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात. गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग बणगार समाज ट्रस्ट व श्री शंकरलिंग बणगार युवक संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही रविवार दिनांक बावीस जून रोजी सायंकाळी शंकरलिंग धार्मिक भवन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व समाजातील यश संपादन केलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ सोहळा तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सदर कार्यक्रम निवृत्त उपप्रादेशिक अधिकारी शंकर केंदुळे, नर्सिंग कॉलेजचे निवृत्त प्राचार्य सिद्धरामप्पा कोरळी, निवृत्त पी एस I Suresh Dudgi यांच्या शुभ हस्ते व शंकरलिंग बणगार समाजाचे ट्रस्टी अण्णाराव धनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रस्टी चन्नबसवराज धनशेट्टी, शंकरलिंग युवक संघटनेचे अध्यक्ष सोमशेखर गोकावी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ट्रस्टच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. तसेच समाजातील गरीब व गरजू पाचवी ते पदव्युत्तर विद्यार्थ्यांना वही, स्कूल बॅग व फोल्डर फाईल मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. दहावीमध्ये प्रथम क्रमांक सम समर्थ शरद हस्केरी, द्वितीय क्रमांक कुमारी पूनम शरणप्पा नंदुरे, तृतीय क्रमांक चिरंजीव शशांक संजय दशमाने. बारावीमध्ये प्रथम क्रमांक कुमारी मोनिका शरणप्पा बाबानगरे, द्वितीय चिरंजीव संकेत सिद्धाराम शाबादी, तृतीय क्रमांक कुमारी कीर्ती मल्लीनाथ तोळनुरे यांनी पटकाविले आहे. विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवून यश संपादित केलेल्या मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास शंकरलिंग देवस्थान पंच कमिटीचे ट्रस्टी चन्नबसवराज धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजू गिडवीर यांच्यासह सर्व समाज बांधव, भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमशेखर हेरलगी, मल्लीनाथ गुळी, उमेश धनशेट्टी, अनिल कुर्ले, विनय बागलकोटी, धानप्पा बिळी, दीपक विजापुरे, धनराज शाबादी, धानेश विजापुरे, राजकुमार धनशेट्टी, गौरीशंकर मणुरे, विशाल मणुरे, ओंकार थळंगे, मल्लीनाथ बिद्री, शंकर शाबादी, वीरेश दसमाने, अक्षय धोडकुंडे, देव बागलकोटी, समर्थ अलमेलकर, साधना धनशेट्टी व वीरशैव लिंगायत वार्ताचे संपादक रोहित इटगी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय धनशेट्टी सर, आभार संघटनेचे उपाध्यक्ष बसवराज शिंपी यांनी केले. कार्यक्रमासाठी समाजातील सर्व महिला भगिनी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.